सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये कार्यकुशलता तसेच प्रभावी व्यक्तिमत्व आणि कार्याचा अनुभव असणारे, त्याचप्रमाणे सीनियर कमांडर या विभागातून नाशिक रोड प्रतिभूती मुद्रणालय CISF येथे उच्च पदावर असणारे सीनियर कमांडर माननीय अमोल चंदनशिवे साहेब यांचा 2 वर्षाचा कालावधीनंतर उच्च पदावर दिल्ली येथे नियुक्ती झाल्या कारणास्तव त्यांना येथील त्यांचे जिवलग मित्रमंडळी, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते आणि समाजाचे देणे लागणारे मित्रमंडळी यांच्या हस्ते त्यांना शाल, श्रीफळ, त्याचबरोबर त्यांच्या पुढील भावी आयुष्यात प्रभावी वाटचालीसाठी आणि पुढील आयुष्य सखी समृद्धी होण्याकरिता त्यांचा सन्मान सत्कार इंगळे साहेब, त्याचबरोबर जाधव साहेब त्यांच्या राहत्या घरी नाशिक रोड येथील त्यांचा हा सन्मान सत्कार घरगुती स्वरूपात करण्यात आला आणि त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छाही देण्यात आल्या. अमोल चंदनशिवे भारत प्रतिभूत मुद्रा येथून दिल्ली येथे त्यांचे प्रमोशन बदली झाल्यामुळे त्यांना स्नेह आनंद द्विगुणित आणि त्यांच्या भावी वाटचाली शुभेच्छा देण्याकरिता इंडिया अधिकारी सामाजिक कार्यकर्ते यांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करून त्यांना या ठिकाणी पुढील भावी वाटचाली शुभेच्छा दिल्या. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
आम्हाला फार वाईट वाटतंय की ज्या दिवशी चंदनशिवे साहेब या ISPला CISFचे डेप्युटी कमांडंट म्हणून या ठिकाणी रुजू झाले होते, त्यानंतर त्यांनी जो CISFमध्ये कायापालट केला, विविध प्रकारच्या सुधारणा केल्या, अशा काही आठवणी आहेत का त्या कायम आमच्या हृदयात राहतील आणि त्या आठवणी आम्ही सतत जपत ठेवू. मी आजच्या या प्रसंगी एवढं सांगतो आणि त्यांना आज या ठिकाणाहून ISPवरून दिल्ली या ठिकाणी त्यांचे प्रमोशनवर ट्रान्सफर झालेली आहे, तर मी त्यांना त्या प्रमोशनबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. माझ्या जाधव कुटुंबियाच्या वतीने देतो, SC ST association ISP CNP Nashik रोडच्या वतीने त्यांना पुढील वाटचाल अतिशय योग्य रीतीने भरभराटीची हो आणि असंच यश त्यांच्या पाठीशी कायमस्वरूपी राहो या मी पुन्हा एकदा त्यांना सदिच्छा देतो. त्यांच्या केलेल्या सुधारणा, उदाहरणार्थ नाशिक नेहरू नगर या ठिकाणी केलेल्या ग्राउंडचे आखणी आणि ISPमध्ये केलेल्या सुधारणा हे आम्ही कधीही विसरू शकत नाही. लोकांमध्ये त्यांनी जी प्रेमाची भावना तयार केली, CISFचा जेवढा एवढा जो स्टाफ आहे तो स्टाफ इतका कोऑपरेटिव्ह होता की मला कधी तसं जाणवलंच नाही का CISF पण आपण वेगळे आहोत. हे फक्त साहेबांच्या प्रेमामुळे घडलेलं आहे. मी पुनश्च एकदा त्यांना त्यांच्या प्रमोशनबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आपले सर्वांचे लाडके असे सीनियर कमांडर अमोल चंदनशिवे साहेब यांची नुकतीच दिल्ली येथे बदली झालेली आहे आणि 2 वर्षापूर्वी ते आपल्या नाशिक युनिटमध्ये आलेले होते आणि ह्या ठिकाणी CNP जवळ तृप्ती घोष मॅडम यांच्या देखरेखीखाली सोने कॉईनचे, गोल्डन कॉईनचे त्या ठिकाणी शिबिर भरण्यात आलेलं होतं आणि तिथंच आमची प्रथमतः ओळख झाली होती आणि तेव्हापासून आतापर्यंत आमची ओळख टिकून राहिलेली आहे आणि यापुढे सुद्धा राहीलच. दुसरी गोष्ट अशी की त्यांनी जे ISPमध्ये CISFचे युनिट सांभाळलं, ते चांगल्या प्रकारे सांभाळलं. कुठल्याही CISF कर्मचाऱ्याच्या कडून चुकी झाली असेल तर साहेब त्याला कधी रागवले नाही, त्याला समजून सांगितलेलं होतं आणि म्हणून आजही CISF युनिटमध्ये साहेबांचं नाव निघतं आणि फारच कमी वयामध्ये ते आज या ठिकाणी सिनियर कमांडर म्हणून रुजू झालेले होते आणि यापुढे सुद्धा ते प्रमोशनवर दिल्ली येथे जात आहे. अशी नेहमी त्यांची प्रगती हो अशी मी सदिच्छा आमच्या इंगळे परिवारातर्फे व आमच्या ISPतर्फे देतो. धन्यवाद. आज आपले सर्वांचे लाडके असे सीनियर कमांडर अमोल चंदनशिवे साहेब यांची नुकतीच दिल्ली येथे बदली झालेली आहे आणि 2 वर्षापूर्वी ते आपल्या नाशिक युनिटमध्ये आलेले होते आणि ह्या ठिकाणी CNPजवळ तृप्ती घोष मॅडम यांच्या देखरेखीखाली सोने कॉईनचे, गोल्डन कॉईनचे त्या ठिकाणी शिबिर भरण्यात आलेलं होतं आणि तिथंच आमची प्रथमतः ओळख झाली होती आणि तेव्हापासून आतापर्यंत आमची ओळख टिकून राहिलेली आहे आणि यापुढे सुद्धा राहीलच. दुसरी गोष्ट अशी की त्यांनी जे ISPमध्ये CISFचे युनिट सांभाळलं, ते चांगल्या प्रकारे सांभाळलं. कुठल्याही CISF कर्मचाऱ्याच्या कडून चुकी झाली असेल तर साहेब त्याला कधी रागवले नाही, त्याला समजून सांगितलेलं होतं आणि म्हणून आजही CISF युनिटमध्ये साहेबांचं नाव निघतं आणि फारच कमी वयामध्ये ते आज या ठिकाणी सिनियर कमांडर म्हणून रुजू झालेले होते आणि यापुढे सुद्धा ते प्रमोशनवर दिल्ली येथे जात आहे. अशी नेहमी त्यांची प्रगती हो अशी मी सदिच्छा आमच्या इंगळे परिवारातर्फे व आमच्या ISPतर्फे देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम.